नमस्कार मैत्रिणींनो, उद्या महाशिवरात्री. महाशिवरात्रीला शिवपूजन करताना तुमच्याकडून ह्या चुका होतात का? काय आहे नियम? तर हा व्हिडिओ जरूर पहा. चला तर मग, महाशिवरात्री म्हणजे महादेव शिवशंकराच्या भक्तीच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा मानला गेलेला दिवस होय. आपल्याकडे शिवपूजन असते हिमाचल सर्वत्र रूढ आहे. शिवोपासना सर्व राज्यामध्ये चालते. अगदी प्राचीन काळी म्हणजे वैदिक काळापासून शिवाचे महात्म्य वर्णिले गेले आहे. वेगवेगळ्या काळी शिवशंकराला भिन्न भिन्न नावाने संबोधले असले तरी या देवतेचे स्वरूप आणि महत्त्व चिरंतर राहिलेले आहे. शिव किंवा रुद्र हा सृष्टीचा संहार करत आहे. प्रत्येक महिन्यात शिवरात्री व्रत असते, परंतु माघ महिन्यातली शिवरात्री महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री आहे. या दिवशी महादेवाचे विशेष पूजन केले जाते. शिवपूजन करताना आपल्या हातून काही चुका तर होत नाही ना, याची काळजी घेऊन नियम पाळणे आवश्यक मानले गेले आहे. रात्रीचे समान पंधरा भाग केल्यानंतर त्यापैकी आठवा भाग जो निश्चित काळ होय, जेव्हा निश्चित काळी कृष्ण चतुर्दशी म्हणजे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्याची चौदावी तिथी असेल तिला शिवरात्री असे म्हणतात. माघ महिन्यात या शिवरात्री विशेष महत्त्व असल्याने तिला महाशिवरात्री असे म्हणतात. महाशिवरात्रीला सर्वात महत्त्वाचा मानला गेलेला निश्चित काल सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटापासून ते एक वाजून सोळा मिनिटापर्यंत असेल. महाशिवरात्रीला शिवतत्व सर्वाधिक प्रमाणात पृथ्वीवर असते, त्यामुळे या दिवसाचे महत्त्व कैकपटीने वाढते असे मानतात. शंकर हा महायोगी पण अतुल पराक्रमी असून त्यागी विरागी असा आहे. जीवनाच्या दोन्ही बाजूकडे सारख्याच दृष्टीने पाहावे आणि त्यात रस घेण्याची परंपरा अखंडित राहावी अशा दूरदृष्टीने अशा देवाचे महात्म्य आपल्या पूर्वजांनी परंपरेने जागृत करून ठेवले आहे. बेलपत्राशिवाय शिवभोजन अपूर्ण. काही मान्यतेनुसार कोणतीही गोष्ट शंकराला अर्पण करताना काळजी घ्यावी. बेलपत्राशिवाय कोणतीही गोष्ट शिवलिंगावर अर्पण करू नये. फुले, नैवेद्य हा शिवलिंगासमोर अर्पण करावा. शिवलिंगावर अर्पण केलेले नैवेद्य ग्रहण केला जात नाही अशी मान्यता आहे. या पूजेतील दोष समजला जातो असे सांगितले आहे. तसेच बेलपत्राशिवाय शिवपूजन अपूर्ण मानले जाते. बाकी काही कारणे शक्य झाले नाही तरी एक बेलपत्र मनोभावे शिवाला अवश्य अर्पण करावे. असे केल्याने संपूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होऊ शकते.
प्रदोष काळात अभिषेक करू नये. महादेवाच्या कोणत्याही मंदिरात अभिषेक करताना वा जल अर्पण करताना काही संकेत पाळावे लागतात. शंकराला सायंकाळी अभिषेक केला जाऊ नये असे सांगितले जाते. शास्त्राप्रमाणे शंकरावर सकाळच्या प्रहरीच अभिषेक करावा असे सांगितले जाते. तर शिवपूजनाच्या वेळी चुकूनही शंखाचा वापर करू नये. शंकराने शंखचूड नामक दैत्याचा वध केला होता आणि शंख हा त्याचा अंश मानला जातो. त्यामुळे शंकराची पूजा करताना शंखाचा वापर टाळावा. बेलपत्रासह शंकराला अर्पण करा विविध प्रकारची पत्री. शंकराची पूजा करताना अक्षतांचा वापर करावा. मात्र या अक्षता या निरंकुश पा पारखून घ्याव्यात. भंग पावलेल्या अक्षता पूजनावेळी वापरू नये. भंग पावलेल्या तांदूळाचा दाणा हा अर्पण आणि अशुद्ध मान असतो, त्यामुळे त्याचा वापर टाळावा. शिवपूजन करताना केशर, दुपहरिका, मालती, चंपा, चमेली, जुई या फुलांचा वापर करू नये. त्याऐवजी बेलाची पाने, भांगाची पाने, धोत्र्याची पाने, घोगल्याची पाने, निळी कमळी, अशोकाची पाने, आवळीची पाने, कण्हेरीची पाने, कदंबाची पाने, ब्राह्मीची पाने, आघाड्याची पाने शिवशंकराला शिवपूजनावेळी व्हावीत. शिवप्रद मंदिरात प्रदक्षिणा घालताना कोणते भान ठेवावे? महादेवाच्या मंदिरातील प्रदक्षिणा आणि अन्य मंदिरातील प्रदक्षिणा यामध्ये एक महत्त्वाचा फरक आहे. शंकराच्या मंदिरातील प्रदक्षिणा कधीही वर्तुळाकार पूर्ण करावयाची नसते. शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी बाहेर पडणारा मार्ग कधीही ओलांडू नये. शिवलिंगावर अर्पण केलेल्या जलामध्ये प्रचंड ऊर्जा आणि शक्ती सामावलेली असते, त्यामुळे हे जल लांघणे अनुचित असते. त्यामुळे प्रदक्षिणा घालताना लक्ष ठेवावे. ओम नमः शिवाय. धन्यवाद मैत्रिणींनो. हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.